हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Ambivert. Ambivertचा मराठीत अर्थ उभयमुख, अशी व्यक्ती ज्याच्या व्यक्तिमत्वात बहिर्मुख आणि अंतर्मुख वैशिष्ट्याचा समतोल आहे होत आहे. Ambivertला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I am an ambivert myself. दुसरा वाक्य आहे, There are three types of persons, extroverts, introverts and ambiverts. तिसरा वाक्य आहे, This article focuses on the personality traits of an ambivert. चौथा वाक्य आहे, An ambivert is a blending of an extrovert and introvert person. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.